साईज बघा याची, खूप मोठी साईज आहे, चंचल आहे, तरबेज आहे. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. उदार साहेब पोलीस टीम, जगताप साहेब आणि वायकंडे सर ते पण आहेत. फॉरेस्टर श्री झिरवाळ मॅडम. सर्पमित्रांसाठी सांगू इच्छितो, साप आपण खालून न धरता वरून दोन्ही साईडनी धरल्यानंतर त्याची श्वासनलिका असते ती मोकळी असली पाहिजे. तर बघू आपण साप रिलीजसाठी खूप मोठं जंगल आहे, जंगलात रिलीजसाठी आलेलो आहे. बघा आपल्यासोबत फॉरेस्ट टीम, पोलीस टीम किती पूर्णपणे आहे. की उदार साहेब पोलीस टीम, जगताप साहेब आणि वायकंडे सर ते पण आहेत. फॉरेस्टर श्री झिरवाळ मॅडम यांच्यासोबत राहून आपण साप जंगलामध्ये सुरक्षितपणे निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तर सुरुवातीला बघा यामध्ये वॉटर स्नेक चिकल किलबॅक आपण पांदिवड जातीचा साप आहे. तर फॉरेस्टर मॅडम तिकडं जंगलाच्या दिशेने रिलीज करतील. बघा तो सुरक्षितपणे निसर्गाच्या दिशेने जात आहे. त्यानंतर बघा यामध्ये धामण जातीचा साप आहे, याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक. या सापाचं आवडीचं खाद्य उंदीर, बेडूक आहे. तर उंदराच्या बेडकाच्या शोधात खूप लांबून सुद्धा आपल्या घराच्या आसपास येऊ शकता. तर उदार दादा सोडतील.
नाही नाही
सोडा ना.
ते दीपक भाऊ ते धामण जो साप आहे रिलीज करतील. सोडताना बघा तोंड ज्या दिशेला असेल त्या दिशेने साप येत असतो. आणि यामध्ये बघा उं- आवडीचे खाद्य उंदीर खाणारा साप आपल्या घराच्या आसपास जास्त प्रमाणात आढळत असतो. तर बघा धामण आहे, खूप मोठी साईज आहे. हा जो साप आहे फॉरेस्टर श्री झिरवाळ मॅडम हे जंगलाच्या दिशेने रिलीज करतील.
पुढे जा.
थोडा इथं.
कुणीकडे गेला?
गेला गेला.
बाई, भीती वाटते गेला.
तर बघा खूप मोठी साईज आहे. आपण बघा यामध्ये बघताय इंडियन कोबरा भारतीय नाग आहे. खूप चंचल आहे, तरबेज आहे.
तर बघू आपण हा स्वतः साप सोडण्याचा प्रयत्न करतो.
बघायचा रस्त्यावर थोडा.
बघा, साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा साईज बघा याची, खूप मोठी साईज आहे, चंचल आहे, तरबेज आहे. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. बघा, गोनसमध्ये हिमोटॉक्सिक आणि यामध्ये न्यूरोटॉक्सिक असतं. तर बघू, हा जो साप आहे खूप जुना आहे, खूप तरबेज आहे, चंचल आहे. हे बघा मित्रांनो, साप एक हा निसर्गाचाच घटक आहे, पण निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप मानवी वस्तीकडे येत आहेत. सध्या बघा खूप मळे झाले, मळ्या खळ्यात लोक राहायला गेल्यामुळे साप कुठे जातील म्हणून एका अर्धी दिष्टी पडतातच.
इकडे ये.
बघा, अत्यंत चार विषारी सापांपैकी एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा इंग्लिशमध्ये म्हणतात, मराठीत भारतीय नाग, काही ठिकाणी गेहुवन, नाजा नाजा असंही म्हटलं जातं. बघा, हा जो साप आहे तीन ते चार महिन्यातून कातीन काढत असतो. तर बघा, त्याच्या डोळ्यावर थोडी कातीन आहे, तर आपण काढण्याचा प्रयत्न करू.
का बरं दिसत नाही का त्याला?
तर बघा, ही जी कातीन असते ही बघा, तुम्ही जवळ करून बघा, ही बघा आपण सुरक्षितपणे काढलेली आहे. आणि एक सर्पमित्रांसाठी सांगू इच्छितो, साप आपण खालून न धरता वरून दोन्ही साईडनी धरल्यानंतर त्याची श्वासनलिका असते ती मोकळी असली पाहिजे. हे बघा, श्वासनलिका मोकळी आणि सोडताना तो कोणत्याही क्षणी पलटू शकतो, त्यासाठी ही एक पद्धत वापरा. हे बघा, असं केल्यानंतर आपण त्याच्या डोक्यावर असं काठी ठेवू शकता आणि हात सोडू शकता, कारण तो कोणत्याही क्षणी पलटू शकतो. हे बघा, तर या सापाला पण आपण कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न होता सुरक्षितपणे निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तर तुम्हाला एक कळकळीची विनंती, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, सापांना हालचाल वाटल्यावर त्याच दिशेने येत असतात. त्याला आता जंगल वाटलं तो जंगलाच्या दिशेने सुरक्षित जाणार आहे. तर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा एकदा एकदा चॅनलला सबस्क्राईब करून माझी बेल पण ऑल करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.